पुण्यातील वडगाव शेरी येथील अमोल पवार, नम्रता अमोल पवार आणि माजी नगरसेवक भीमराव खरात यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतलाय.
पुण्यातील वडगाव शेरी येथील अमोल पवार हे 13 वर्षापासून समाजकार्य करतात. मोफत आरोग्य तपासणी, शैक्षणिक साहित्य वाटप, पाण्याची समस्या सोडवण्यासाठी आंदोलनही पवार यांनी केलेत. तसेच माजी नगरसेवक भीमराव खरात यांनी नागरिकांच्या अनेक समस्या सोडवल्यात. अमोल पवार, नम्रता अमोल पवार आणि भीमराव खरात या तिघांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. या तिघांचे भाजपमधील पदाधिकाऱ्यांनी स्वागत केलंय.
आमदार माननीय जगदीश भाऊ मुळीक यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जगदीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहोत.
लाटेतून जात आहे. देशाला नरेंद्र मोदींनी एक वेगळी दिशा दिली आहे. देशामध्ये आज विकासाचं राजकारण सुरू झालंय. जातीपातीचं, धर्माचं, लोकांना अशिक्षित ठेवण्याचं राजकारण संपवून एक नव्या युगाची सुरुवात झाली आहे. गेल्या 3 वर्षांपासून देशात अनेक विकास कामे सुरू आहेत, अनेक चांगले निर्णय घेतले जात आहेत देशासाठी आणि याचाच परिणाम म्हणून आज भारतीय जनता पक्षामध्ये अनेक लोकांनी प्रवेश केला आहे. माजी नगरसेवक भीमराव खरात असतील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते अमोल पवार आहे, वहिनी आहेत, पवार वहिनी, चंदननगरचे युवा नेते बाळा पराड आणि यांच्या समवेत असंख्य कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. याचा कारण त्यांना, युवकांना, सगळ्यांना एक भारतीय जनता पक्षाकडनं एक चांगला उत्साह मिळतोय, चांगली दिशा मिळते. यामुळं आज भारतीय जनता पार्टीमध्ये जे प्रवेश केले त्यांचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. आगामी काळामध्ये या सर्वांना सोबत घेऊन वडगाव शेरी मतदारसंघ असेल, पुणे शहर असेल, शहराच्या विकासासाठी आम्ही निश्चितपणे काम करू.
प्रतिनिधी Sushma Patil, NTV news Marathi, Vadgaon Sheri, Pune.